महिला कृती समितीच्या वतीने आज कळवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना एक निवेदन देण्यात आलं आणि महिला आणि बालिकांवर होत असलेल्या अत्याचारांच्या संदर्भात अधिक काळजी घ्यावी अशी मागणी करण्यात आली. सौ रचना राकेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज महिलांच्या शिष्टमंडळाने कळवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडे ही मागणी केली. नराधमांच्या तावडीतनं लहान मुली देखील सुटत नाहीत, त्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांविषयी भीती वाटते. पालक म्हणून त्यांना किती साथ आणि सोबत देऊ शकतो याला मर्यादा असतात. मात्र पोलिसांनी शाळांच्या भोवती गस्त वाढवावी, तसंच संध्याकाळच्या वेळेस ज्या रस्त्यांवर वर्दळ कमी असते त्या रस्त्यांवर पोलीस पाठवून तिथे निगराणी वाढवावी अशी मागणी देखील यावेळेस रचना राकेश पाटील यांनी केली. निर्मनुष्य रस्त्यांवर मद्यपी आणि नशा करणाऱ्या लोकांचे अड्डे बनले आहेत, त्यामुळे महिला वर्गाला जीव मुठीत घेऊन राहावं लागत आहे. अनेक ठिकाणी महिलांवर सामूहिकरित्या अत्याचार केले जात आहेत, त्यामुळे अशा वृत्तीच्या लोकांवर आळा घालण्याचा प्रयत्न पोलिसांनी करायला हवा, अन्यथा महिलांना कायदा हातात घ्यावा लागेल असा इशारा देखील रचना राकेश पाटील यांनी केली. या नराधमांना केवळ आणि केवळ फाशीची शिक्षा देण्याची तरतूद करण्यात यावी अशी विनंती देखील यावेळेस करण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता.
प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी असं अंमली पदार्थाचं सेवन देखील होत आहे, मुलांना केलं जात आहे आणि अशा ज्या गर्दीच्या ठिकाणी होत नाही तर ते एक आड बाजूला असं अशा बरेचसे ठिकाण आहेत. आपल्या पारसिक नगरमधनं देखील जो नाईन्टी फीटचा रस्ता जातो तो विठ्ठल मंदिराच्या इथे जिथे संपतो तिथे देखील बरेचशी मुलं हे अंमली पदार्थाचं सेवन करताना पकडले गेलेले आहेत. अजून आपला फाटकाच्या इथे फाटकचा जो रस्ता आहे खारेगाव फाटक तिथे, त्यानंतर श्रीजी धामच्या इथे देखील अशा दोन तीन ठिकाणी ही मुलं आढळली देखील आणि ह्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून आम्ही सरांकडे ते देखील म्हटलो. आणि आज आता या महिलांना आपण जे सुरक्षा बोलतोय तर सर्वत्र जे अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे आणि हे अल्पवयीन मुलीवर होणारे हे अत्याचार आहेत त्याच्यासाठी आम्ही निषेध करतो आणि त्या संदर्भात आम्ही सरांना भेटलो. आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे गुन्हे करणारे गुन्हेगार आहेत यांना लवकरात लवकर पकडून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही सरांना विनंती केलेली आहे.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.